तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी खंडोबा बैल बाजारामध्ये आलेला आहे. तर मित्रांनो आज बाजार थोडा कमी भरलेला आहे मित्रांनो, बाजार डिम आहे मित्रांनो, गिराईक पण नाही आणि बैल पण जास्त नाही आलेले आहेत. तरी तुम्हाला संपूर्ण खंडोबा बैल कसा भरलेला आहे आणि काय किंमत आहे तर तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो. आज दिनांक 7 ऑगस्ट 2025, वार गुरुवार. मित्रांनो हा गुरुवारचा खंडोबा बैल बाजार खूप प्रसिद्ध बाजार आहे परभणीचा. तर परभणी तालुका परभणी, जिल्हा परभणी, जिल्हा परभणीच आहे मित्रांनो.
हा.
तर पाहू शकता या ठिकाणी बैल बाजार खूप चांगला बैल आलेले आहेत, टॉप क्वालिटीचे बैल आलेले आहेत. आलेल्या थोड्या बैलाची किंमत काय तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. काका दाती कसे यायचे?
सहा दात एक दाती आले.
6 दाते आणि दाती आलेले आहे. किंमत काय म्हणली?
किंमत याची 21.
तर कामाची गॅरंटी?
कामाची फुल गॅरंटी, उमाट आणून घ्यायची.
तुमचा फोन नंबर सांगा.
7499529797.
तर मित्रांनो काका जवळपास संपूर्ण बैल बाजारामध्ये असतात. तर बैलाची क्वालिटी एकच नंबर आहे. 1.25 लाख रुपये किंमत सांगायला तर कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता काकाने एक नंबर जोड आणलेले आहेत. अंगात पण सारखा आहे, खंदी शिंगे पण एक सारखा जोड आहे. तर दाती कशी आहे काका हे?
6-6.
6-6 दातामध्ये कामाची गॅरंटी,
कामाची गॅरंटी.
संपूर्ण कामाची गॅरंटी आहे ना?
हो.
तर काय म्हणली किंमत याची?
1-5.
1,05,000 किंमत सांगायला. तर गाव कोणतं आहे तुमचं?
रेवलगाव.
रेलगाव या ठिकाणची मित्रांनो शेतकऱ्या जोड आहे. तर कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. किंमत काय म्हणली?
1-5.
1,05,000 किंमत सांगा. तुमचा फोन नंबर सांगा.
77 44 83 67 6.
हां. तर मित्रांनो या जोडीची किंमत सांगलेली आहे, त्या नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. जोड एक नंबर आहे, कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. किंमत थोडी कमी जास्त होईल ना? किंमत थोडी कमी जास्त होईल.
90,000.
दोन्हीची 90,000 का? मित्रांनो या जोडीची किंमत 90,000 किंमत सांगायला. तर दाती कशी आहेत? दाती आलेले आहेत का?
जाती आलेले.
दाती आलेले आहेत, कामाला चाललेले आहेत ना?
हो.
गाव कोणतं आहे तुमचं?
शेंद्रा.
फोन नंबर सांगा.
7798167528.
तर मित्रांनो हे जोड कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. 90,000 किंमत सांगायला तर थोडी कमी जास्त होईल ना?
हो.
नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी गोर एकला आहे का? एकला आहे का हे जोड आहे का? जोडीची काय किंमत सांगली या?
1.25 लाख.
1.25 लाख रुपये किंमत सांगायला. दाती कशी आहे जोडीची या? मित्रांनो चार, हे चार आहे का? हे चार आहे मित्रांनो आणि 6 आहे. तर कामाची गॅरंटी काका? संपूर्ण कामाची गॅरंटी. तुमचा फोन नंबर सांगा.
8975 79 37 26.
हां. किंमत काय म्हणली?
1.25.
1,25,000 किंमत सांगाल आणि थोडी कमी जास्त होईल ना?
हा होय.
कामाची संपूर्ण गॅरंटी आहे मित्रांनो. 4-6 दातामध्ये आहेत. तर नंबर सांगा तुमचा फोन नंबर.
8975 79 37 26.
हां. तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि बाजार काय आज जास्त भरलेला नाही मित्रांनो. तर खंडोबा बैल बाजार खूप मोठा बाजार असतो मित्रांनो. तर मार्केट थोडं कमी भरलेलं आहे, तरी चांगल्या क्वालिटीचे बैल आलेले आहेत. त्या संपूर्ण बैलाची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो. काय सांगली याची किंमत?
किंमत काय सांगली?
हे यायचे ते आमचं होतं ते इकडं.
इकडलं का? काय म्हणली किंमत तिची? 60,000 का? 60,000 किंमत सांगायला. जाती कशी आहे दादा हे? सात दातामध्ये आहे का? सात दाताला कामाची गॅरंटी? कामाची सात दातामध्ये कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. गाव कोणतं आहे? दारफळ या गावचे मित्रांनो बैल आहे. तर कोणाला एकटं बैल पाहिजे असेल तर फोन नंबर सांगा.
7758 853350.
हां, तर मित्रांनो या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मला कमेंट आली ती एकला बैल पाहिजे होतं, तर दादाचा नंबर दिलेला आहे. दारीफळचा शेतकऱ्याचा बैल आहे, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्ही केवढं दिलं बैल ते?
ते बैल दिला आपण 30,000ला.
तर दादा मित्रांनो 30,000ला बैल सुटलेला आहे. की दाती कशी आहे?
जुळे.
जुळले का?
हो.
तर दादा बसलं बैल होतं मित्रांनो, दाता जुटलेला आहे आणि 30,000ला दिलेला आहे. तर व्यापारी आहे ना तुम्ही शेतकरी आहे?
नाही नाही, शेतकरी.
शेतकऱ्याचा जो आहे मित्रांनो, शेतकऱ्याला दिलेला आहे 30,000 रुपयाला. ठीक आहे. त्या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता टॉप क्वालिटीचं जोड आहे, व्यापाऱ्याचा जोड आहे मित्रांनो. त्यांची दाम खूप मोठी असते मित्रांनो. थोडं मार्केट डिम झालेलं आहे परभणी खंडोबा बैल बाजाराचं. तर क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर, अंगात पण खांद्यात पण एकसारखा जोड आहे. तर काय सांगली किंमत त्याची?
त्याची 1.5 लाख.
1.5 लाख रुपये.
काही सांगू नको.
किती सांगली काका किंमत?
1.55.
1,55,000 किंमत सांगायला. दाती कशी आहेत काका हे?
6-6 दादा येईल.
6-6 दातामध्ये मित्रांनो. काकाची खूप मोठी दावण असते बाजारामध्ये. तर आज काकाने एका जोड आणलेला आहे. तर 6-6 दातामध्ये जोड आहे. कामाची काका गॅरंटी?
फुल गॅरंटी.
कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
संपूर्ण. 9970 42 69 49.
हां हां. तर मित्रांनो काकाने 1,55,000 किंमत सांगलेली आहे आणि थोडी कमी जास्त होईल ना काका? तर कामाची संपूर्ण गॅरंटी आहे.
होईल ना.
तुमचं एक वर आहे का?
हो, बरोबर.
याची काय सांगली किंमत?
ते सांगली 35,000.
35,000 किंमत सांगाल. देवणीमध्ये येते ना काळाभांड्यामध्ये? देवणीचं वासरू आहे मित्रांनो. 35,000 किंमत सांगायला. तर अवदत आहे का? अवदतामध्ये आहे. थोडी किंमत याची कमी जास्त होईल ना? तर काकाचा नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
या.
नंबर सांगा पुन्हा एकदा.
9970 42 69 49.
हां हां. काका नाव काय तुमचं?
प्रकाश अंगोले.
प्रकाश इंगोळी का? या काकाची मित्रांनो या गोऱ्याची किंमत आणि बैलाची किंमत विचारलेली आहे. तर कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. कोणाला हे जोड पाहिजे असेल नाही, कोणाला देवणी वासूर पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही काकाला कॉन्टॅक्ट करू शकता. तर पाहू शकता मित्रांनो बैल बाजार कसा भरलेला आहे. संपूर्ण या ठिकाणी संपूर्ण बैल असतात मित्रांनो. तर या आता फक्त हे बैल पाहू शकता तुम्ही, 10-15 जोडी आलेली आहेत फक्त बाजारामध्ये. आणि गाईचा पण बाजार चांगला भरलेला आहे. गावरान गाई आणि गिर गाई आलेल्या आहेत. तर ते पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. हा खंडोबा बैल बाजार खूप प्रसिद्ध बाजार आहे मित्रांनो परभणीचा. तर आपले प्रत्येक व्हिडिओ तुम्ही मागलचे जुने व्हिडिओ पाहू शकता. तर बाजार खूप मोठा भरलेला असतो परभणी खंडोबा बाजार. तर आज मित्रांनो बैल बाजार भरलेला नाही, मार्केट डिम झालेलं आहे. तर बैल बाजार काही काही याच्यामध्ये बाजार मित्रांनो बंद झालेले आहेत. तर आता आपला अर्धापूरचा पण बैल बाजार बंद झालेला आहे. तर तुम्हाला या आलेल्या बैलाची काही किंमत आहे ती तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी खिलार पण जोड आलेला आहे.
तुमच्या आहे का जोडी विक्री आहे? काय किंमत सांगली का याची?
याचे लाख रुपये सांगा दादा.
1 लाख रुपये. दाती कशी आहे?
6-6 दात.
मित्रांनो, हे जोड पाहू शकता, खिलारी आहे, सहा सहा दातामध्ये आहे. 1 लाख रुपये किंमत सांगायला. तर गाव कोणतं आहे तुमचं?
आमडापूर.
अमडापूर का? तर कामाची गॅरंटी फुल काय दुवत आहे का?
फुल गॅरंटी. सगळी गॅरंटी, दिवाळीची गॅरंटी, कामाची गॅरंटी, सगळी गॅरंटी.
संग तुमचा फोन नंबर सांगा.
9763501878.
मित्रांनो, काकाने 1 लाख रुपये किंमत सांगली, सहा सहा दातामध्ये ना, सहा सहा दातामध्ये कामाची गॅरंटी, डुलेची गॅरंटी, संपूर्ण गॅरंटी काका दिली आहेत. तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकरी आहे ना, शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो, एकदम शांत जोड आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, कोणाला बारकी गोरी अवदातातले गोरे पाहिजे असेल तर तुम्ही समोर आलेले आहेत आपल्या खंडोबा बैल बाजारामध्ये. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. दोघांची पण हाईट सारखी आहे, अंगात पण सारखा आहे, कलर पण सारखा आहे. अवदातामध्ये जोड आहे. काय सांगली याची किंमत? 50,000 किंमत सांगायला, तर थोडी कमी जास्त होईल ना? तर मित्रांनो, किंमत थोडी कमी जास्त होईल. तर नंबर पण विचारतो. आणि हे पण मित्रांनो काकांवर आणलेलं आहे. किती दाती आहे?
6,000.
सहा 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 दातामध्ये आहे. कामाची गॅरंटी संपूर्ण?
हो, पूर्ण.
कामाची मित्रांनो संपूर्ण का गॅरंटी दिली आहेत. तर नंबर सांगा भाऊ तो.
9209285458.
किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो हो.
या जोडीची पण होईल ना?
होते होते.
तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर आज बाजार पाहू शकता तुम्ही कसा भरलेला आहे. तुमचा का जोड काका? तुमचा जोड आहे?
हा आपला
काय सांगा जोडीची किंमत का?
41.
1,40,000. गाव कोणतं आहे तुमचं?
पांढरी पोजरा.
कोणतं?
पांढरी पोजरा, पांढरी पांढरी पोजरा, तालिंद्यापासून.
पांढरी पोटदळा तालीमच्या तिथं आहे मित्रांनो जोड, शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो.
हां, तालिंद्यापासून.
दाती कसे आहे काका हे? दाती कसे आहेत?
खाते नंबर एक खाते एक.
कामाची गॅरंटी संपूर्ण मित्रांनो. किंमत काय म्हणली?
हां, एक एक रुपया यायचे ना.
किंमत काय म्हणली?
140.
1,40,000 किंमत सांगायला, कामाची संपूर्ण गॅरंटी आहे आणि शेतकऱ्याचा जोड आहे. तर तुमचा फोन नंबर सांगता का?
हो, नाही नाही.
नाही का?
कुठले इथं
पांढरी पोजरा, पांढरी पोजरा.
होते काय?
नाही नाही नाही.
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. तर कोणाला ही जोड पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर काकापाशी नंबर नाही. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे.
40 कोण्या गावचे?
तर मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण बैल बाजार कसा भरलेला आहे खंडोबा बैल बाजार, ते संपूर्ण बैल तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेले आहेत.
पांढरी पोजरा.
तर त्या ठिकाणी व्यापाऱ्याचे पण बैल आहेत, ते पण दाखवतो. आज मित्रांनो बैल बाजार खूप कमी भरलेला आहे. याच्या आधीचा मित्रांनो ते व्हिडिओ मी टाकलेला आहे चॅनलवर, चांगली पण यूज आलेली आहे, ती तुम्ही जाऊन पाहू शकता. तर या ठिकाणी संपूर्ण बैल बाजार भरतो मित्रांनो, पार लागायचे संपूर्ण मैदान सगळं बैल बाजाराचं मैदान आहे. त्या ठिकाणी फक्त पाहू शकता काही मोजकेच बैल आलेले आहेत बाजारामध्ये, ते पण शेतकऱ्याचे बैल आहेत मित्रांनो. चॅनल पण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. संपूर्ण या ऑगस्ट महिन्याचे बैल बाजार कसे बाजार भरलेले आहेत ते तुम्हाला Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. आणि कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर संपूर्ण बैलाची काय किंमत आहे तुम्हाला मी विचारण्याचा प्रयत्न करतो. लगेच गाईचा पण गाईचा पण बाजार तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. गाई पण खूप चांगल्या आलेल्या आहेत, पाहू शकता गाई. गाईचा पण स्पेशल एक व्हिडिओ बनवतो आणि नंतर मला म्हैस बाजारामध्ये जाऊन लाईव्ह करायचं आहे. त्या म्हैस बाजाराचा पण लाईव्ह तुम्हाला Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनलवर भेटणार आहे. या ठिकाणी व्यापाऱ्याची दावण आहे मित्रांनो. ही एकच दावण मित्रांनो, खूप मोठी दावण असते. त्या दावणीच्या बैलाची काय किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. तर मित्रांनो, आज मार्केट खूप डिम झालेलं आहे. क्वालिटी पाहू शकता बैलाची, एकच नंबर आहे. या दावणीला पण तीन जोड आलेले आहेत मित्रांनो. आज मित्रांनो बाजार खूप डिम भरलेला आहे. गाई चांगल्या क्वालिटीमध्ये आलेल्या आहेत. गाईचा बाजार मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. ते आता दावणीच्या बैलाची काय किंमत विचारण्याचा प्रयत्न. काका, काय सांगली किंमत त्याची? 1,40,000 किंमत सांगायचं. दाती काय मित्रांनो, नेमकंच काढायला जाते. पाहू शकता तुम्ही, जोड एक नंबर आहे. अंगात पण खांद्यात पण एकसारखा जोड आहे. क्वालिटी एकच नंबर आहे. 1,40,000 किंमत सांगायला तर क्वालिटी एकच नंबर आहे. जोड पाहू शकता, तिन्ही पण एक एकावन्न एक नंबर जोड आहे मित्रांनो. क्वालिटी एकच नंबर आहे. याची काय सांगली किंमत? 1,95,000 किंमत सांगायला. दाती कशी आहेत का काही? सहा सहा दातामध्ये. कामाची गॅरंटी आहे संपूर्ण? कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. याची काय म्हणली किंमत? 2,20,000 किंमत सांगायला मित्रांनो. टॉप क्वालिटीचा बैल या दावणीला असतात. 2,20,000 ना? 2,20,000 कामाची गॅरंटी. दाती कशी आहेत? दाती कशी आहेत? सहा सहा दातामध्ये आहे. तर मित्रांनो, हे कोणाला कोणाला जोड पाहिजे असेल तर, तिन्ही जोड पाहिजे असेल तर नंबर विचारतो. नंबर सांगा तुमचा.
72 49 53 11 79.
हां, तर मित्रांनो, हे परभणीचे व्यापारी चांगली चांगली क्वालिटीचे बैल घेऊन या दावणीला येतात मित्रांनो. दावण खूप मोठी असते. तर आज मित्रांनो बाजार कमी भरलेला आहे.